नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सर्व स्वागत करत आहे. आज दिनांक 19 नोव्हेंबर 2025, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड, पुणे. आज मार्केटमध्ये भाजीपाल्यांच्या तसेच फुलांच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात, हे आपण सविस्तर पाहणार आहोत. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लाल गुलाबसाठी साधारणतः 200 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 100 ते 120 रुपयापासून देखील दर पाहायला होतोय. त्याचबरोबर कलर गुलाबचे दर जे आहेत, चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 240 ते 250 रुपयापर्यंत उच्चांकी दर कलर गुलाबसाठी पाहायला मिळते. तर आवक मार्केटमध्ये थोडीफार कमी होताना पाहायला मिळते, त्याचबरोबर दरामध्ये देखील वाढ होताना पाहायला मिळते. सनफ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरचे दर जे आहेत 150, तर हलक्या मालासाठी 80 रुपयापासून देखील सनफ्लावरचे दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहेत 200 ते 220 रुपयापर्यंत, टॉप क्वालिटीमध्ये 250 रुपयापर्यंत देखील उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 120 ते 150 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः 80, तर हलक्या मालासाठी 40 ते 50 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. आस्टरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये आस्टरसाठी साधारणतः दर जे ते 100 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 60 ते 70 रुपयापासून देखील आस्टरसाठी दर पाहायला होते. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40, तर पौर्णिमा शेवंतीसाठी 80 ते 85 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिवळ्या झेंडूसाठी 60, तर लाल झेंडूसाठी 50 रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीचे दर जे आहेत साधारणतः 100 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी 70 रुपयापासून देखील गुलछडीसाठी दर पाहायला होतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 120, तर हलक्या मालासाठी 80 रुपयापासून देखील तुकडा गुलाबसाठी दर पाहायला होतात. कांद्यांची आवक जर पाहिलं तर मार्केटमध्ये गाड्यांची आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये जे जुने कांदे आहेत ते कमी पाहायला मिळतात. गोळे मालासाठी एका दुसऱ्या वक्कलसाठी 16 ते 17 रुपयापर्यंत आपल्याला मोठ्या साईजमध्ये गोळे माल विक्री होताना पाहायला मिळतात. परंतु आवक जी आहे ते मार्केटमध्ये मीडियम तसेच हलक्या मालांची आवक मार्केटमध्ये बऱ्यापैकी आपल्याला पाहायला मिळते. तर या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापासून ते 12 रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणात कांद्याची विक्री होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर दर ही आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये गोळे माल जर असतील तर 16 ते 17 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25 ते 28 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 15 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात.
कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीचे दर जे ते 20 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 12 ते 14 रुपयापासून देखील कोबीसाठी दर पार होतात. काळ्या भारताच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे ते साधारणतः 40, तर हलक्या मालासाठी 20 रुपयापासून देखील दर पार होतोय. जळगाव वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 40, तर हलक्या मालासाठी 25 ते 30 रुपयापासून देखील वांग्यांसाठी दर पार होतात. आल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः दर जे ते 40 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 20 ते 25 रुपयापासून देखील दर पार होतात. तर कवळ्या आल्यासाठी साधारणतः 25 ते 35 रुपयाच्या दरम्यान आपल्याला कवळ्या आल्यासाठी देखील दर पार होतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी 12 ते 15 रुपयापर्यंत दर पार होतोय. तर विलायती कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते 8 रुपयापासून ते 12 रुपयाच्या दरम्यान आपल्याला विलायती कोथिंबीरचे दर पार होतात. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 15, तर हलक्या मालासाठी 8 रुपयापासून देखील मेथीसाठी दर पार होतात. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीचे दर जे आहे ते साधारणतः 35 ते 36 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलकी माल जे ते 28 ते 30 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतं. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे आहेत ते साधारणतः 35 ते 36 रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला होतात. तर त्याचबरोबर हलके माल जे ते 16 ते 18 रुपयापासून देखील टोमॅटोसाठी दर पाहायला होतोय. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 15 ते 20 रुपयापासून देखील दुधी भोपळ्याचे दर पाहायला होतात. वालगावडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 50, तर हलक्या मालासाठी 35 रुपयापासून देखील दर पार होतोय. पापडाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पापडासाठी साधारणतः दर येते 45, तर हलक्या मालासाठी 30 रुपयापासून देखील दर पार होतात. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 55 रुपयापर्यंत उच्च दर पार होतात. हलके माल येते 40 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पार होतोय. वाटाण्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 70, तर हलक्या मालासाठी 50 ते 55 रुपयापासून देखील वाटाण्याचे दर पाहायला होतात. बीटाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 20 ते 22 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी 15 ते 16 रुपयापासून देखील बीटासाठी दर पाहायला होतो. पांढऱ्या तसंच हिरव्या काकडीसाठी साधारणतः 30, तर हलक्या मालासाठी 18 ते 20 रुपयापासून देखील दर पार होतात. तर त्याचबरोबर चायना काकडीची आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला होते. चायना काकडीसाठी साधारणतः दर जे ते 25 रुपयापर्यंत उच्च दर हिरव्या तसेच पांढऱ्या काकडीसाठी पाहायला होतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. आवक देखील मोठ्या प्रमाणावरती पाहायला होते. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 100 ते 120 रुपयापर्यंत उच्च दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 70 रुपयापासून देखील दर पाहायला होतात.
तुरीच्या शेंगाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे 55 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतं. हलक्या मालासाठी 40 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. वांग्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे येते 70 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलक्या मालासाठी 40 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीचे दर जे ते साधारणतः 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 40 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 65 ते 70, तर हलक्या मालासाठी 45 रुपयापासून देखील दर पाहायला मिळतोय. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये 55 ते 60 रुपयापर्यंत, हलक्या मालासाठी 40 रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला होतोय. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे ते 70 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 40 ते 50 रुपयापासून देखील पावट्यासाठी दर पाहायला होतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडचे दर जे ते 20 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालांची आवक या ठिकाणी आपल्याला बऱ्यापैकी पाहायला होते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये 20 रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी 10 ते 12 रुपयापासून देखील कलिंगडसाठी दर पाहायला होतात. गावरान सीताफळाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मार्केटमध्ये आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये 150 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे होते 30 रुपयापासून देखील दर पाहायला होतात. अंजीरची क्वालिटीनुसार जम्बो साईज मध्ये साधारणतः 130, तर हलक्या मालासाठी 30 ते 35 रुपयापासून देखील अंजीरसाठी दर पाहायला होतोय. आवक मार्केटमध्ये थोडीफार आपल्याला वाढलेली पाहायला होते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज थोडीशी घसरण पाहायला होते. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईचे दर जे ते 18 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी 8 ते 10 रुपयापासून देखील पपईसाठी दर पाहायला होते. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः 25, तर हलक्या मालासाठी 10 रुपयापासून देखील खरबूजसाठी दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबचे दर जे ते साधारणतः 190 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. त्याचबरोबर लहान साईजमध्ये हलके माल जे ते 100 ते 120 रुपयापासून देखील डाळिंबसाठी दर पाहायला होते. बोरांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये ऍपल सुंदरी बोरांचे दर जे आहे ते साधारणतः 35 ते 40 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर चमेली बोरांसाठी साधारणतः 30 रुपयापर्यंत दर पाहायला होतात. पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तसेच VNR पेरूसाठी साधारणतः 30 ते 35 रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते 10 ते 15 रुपयापासून देखील दर पाहायला होते. तर कलिंगड पेरूसाठी साधारणतः 60 ते 65 रुपयापर्यंत उच्चांकी दर कलिंगड पेरूसाठी पाहायला होतात. लिंबांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांचे दर जे आहे 15, तर हलक्या मालासाठी 7 ते 8 रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतात.